लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान नामदार सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या सांगण्यावरनं श्री चेतन नरोटे आणि त्यांचे सहकारी निंबर्गी हे दोन वेळा माझ्या घरी आले. भल्या पहाटे सकाळी 8 वाजता त्यांनी सांगायला सुरुवात केलं, तुम्हाला निवडणुकीमध्ये लाखो रुपये द्यायला शिंदे साहेब तयार आहे, तर ते ऑफर स्वीकारा, असं दोनदा विनंती केली. तिसऱ्यांदा श्री बेसकर आणि दत्ता सुरवसे निवडणूक 5 दिवसाची असताना याच दत्तनगर ऑफिसमध्ये ते आले. 25 लाख रुपये आम्ही आणलेले आहे, ते स्वीकारा. पण आमचा क्रांतिकारक बाणा असल्यामुळं 1 रुपये न स्वीकारता निवडणुकीमध्ये शेकडो कार्यकर्ते तन मन धनाने काम करून त्यांना खासदार केलेला. आम्हाला अपेक्षा होती महाविकास आघाडीचा पाठिंबा मिळेल. आमच्या वतीनं केंद्र आणि राज्याच्या नेतृत्वाने भरपूर प्रयत्न केले. महाराष्ट्रामध्ये एकुलता एक जागा सोलापूर मध्यची मागितली, आपल्याला 21 ऑक्टोबर दिल्लीमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि हुसेन दलवाई असताना आमच्या पक्षाच्या वतीनं निलोत्पल बसू यांनी 20 मिनिटं भेट घेतली आणि जागा सोडण्यासंबंधी विनंती केली, परंतु आम्हाला अपेक्षा होती मिळेल. 27 तारखेला केंद्रीय नेतृत्वाने माझी जागा पक्की केली. हे समजल्याबरोबर खासदार शिंदे ताईनं वडिलाला घेऊन दिल्ली गाठली आणि इतका ठास केला, काही करा ही जागा सीपीएम ला जाता कामा नये. 3 तारखेला 2 दिवसापूर्वी रमेश चेन्नीतला, राजस्थानचे माजी मुख्यमंत्री अशोक गहलोत, त्यानंतर संगमनेरचे बाळासाहेब थोरात, 1 तास चर्चा झाली. चेन्नीतलाने म्हणलं, आम्ही उमेदवारी परत घेऊ, पण त्याच वेळेला बाळासाहेब थोरातने म्हणलं, ही शक्य होणारी गोष्ट नाही आहे, खासदार मॅडम ऐकणार नाही. बोलल्यानंतर चेन्नीतला म्हणलं, आम्ही फोनने निरोप देऊ तुम्हाला.
पण त्यांनी काही निरोप आम्हाला दिलेला नाही आहे. म्हणून आमच्या पक्षाने निर्णय घेतला, 6 तारखेला शिवाजी पार्कवर राहुल गांधीची जाहीर सभा होता, त्या सभेला सीपीएम ला निमंत्रण आलेला आहे, म्हणून सीपीएम ने ठरवलेला 6 तारखेला राहुल गांधी यांच्या सभेवर बहिष्कार घालायचा निर्णय पक्षाने घेतलेला. आता मी खासदार शिंदेताईवर चार्ज करत आहे. मी पहिलं चार्ज 14 जून 2013 रे नगरची मंजुरी तत्कालीन काँग्रेस सरकारने मंजुरी दिली आम्हाला. अजय माकन हे कलकत्त्याला गेले होते, ते मंत्रिपदाचा राजीनामा देणार होते. कॉम्रेड सीताराम येचुरी त्यांच्याशी बोलले. अजय माकनने म्हणलं, मी दिल्लीवरनं फाईल कलकत्त्याला मागवलेला आहे आणि फायनल सही त्यांनी केली. त्यानंतर त्यांनी राजीनामा दिला. त्या वेळेला केंद्र सरकारचं 2.5 लाख, राज्य सरकारचं 2 लाख, असं 30,000 घराला 1500 कोटी रुपये सबसिडी मिळणार होती. परंतु नवीन सरकारने सबसिडीमध्ये कपात केलं. केंद्र सरकारचं 1.5 लाख, राज्य सरकारचं 1 लाख, असं 2.5 लाख, त्यामुळं 1500 कोटी ऐवजी 900 कोटी रुपये सबसिडी मिळायला सुरुवात झालं. 600 कोटी रुपये केवळ प्रणिती शिंदे खासदार ताई यांच्यामुळं 30,000 लोक कर्जबाजारी झालेले आहेत. ते फेडायला 20 वर्ष लागणार. 600 कोटीचं 1800 कोटी होणार. इतकं भयानक घातक निर्णय खासदार मॅडमने घेतलेला आहे. त्यांच्यावर दुसरं चार्ज मी करत आहे. जुनी गिरणीमध्ये 488 गाड्या आहेत. 125 वर्ष झालेला, 200 गाळे पडण्याच्या परिस्थितीवर आहे. 11 वर्षापूर्वी खासदार ताईनं कुदळ मारलं आणि काही केलं नाही, त्यामुळं तिथले 488 रहिवासी हे धोक्यामध्ये राहत आहेत. तिसरं चार्ज करतो. मी आमदार असताना नरसिंगगिरजी मधल्या 312 लोकांना मालकी हक्काने ती चाळ मिळवून दिली. संपूर्ण चाळ आज 15 वर्ष होत आहे. 7 कोटी स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न अजूनही निर्णय लागलेला नाही. जे विडी कामगार आज पेन्शन करता तडफडू लागलेले आहेत, किमान वेतना करता तडफडू लागलेले आहेत, वेलफेअर करता तडफडू लागलेले आहेत.
15 वर्षात ताईनं काही केलेलं नाही. यंत्रमाग कामगाराला माथाडी लावणार असं प्रत्येक निवडणुकीमध्ये जाहीर आश्वासन दिलं, परंतु काहीच केलं गेलं नाही. म्हणून आमचा पत्रकार परिषदेमध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी केसाने गळा कापला, सीपीएमचा विश्वासघात केला. या विधानसभेच्या निवडणुकीत शेकडो कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. मी 3.5 महिने झालेले आहेत, 50,000 लोकांपर्यंत मी पोचलेला, प्रत्यक्ष संवाद मी केलेला. या राहिलेल्या 14 दिवसामध्ये जास्तीत जास्त लोकांपुढे जाऊ आणि महाराष्ट्रातल्या विधानसभेत सीपीएमचा प्रवेश सोलापूर मध्यमधून झाल्याशिवाय राहणार नाही असा निर्धार व्यक्त करत आहे, विश्वास व्यक्त करत आहे. आणि आज या पत्रकार परिषदेमध्ये दावा करतो, आडम मास्तर विधानसभेत जाणं ही काळ्या दगडावरची रेघ आहे, कोणी आम्हाला थोपवू शकणार नाही असा विश्वास व्यक्त करतो आणि माझं आपल्या पुढचं संभाषण थांबवतो.